हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? सगळे ओके असेल, असायलाच पाहिजे. मी तुमची स्नेहल माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर आज मी काही अशा गोष्टी तुम्हाला दाखवणार आहे की जेणेकरून तुम्हाला सुद्धा छान वाटेल. कारण आज माझ्या घरी थोडंसं म्हणजे जे अमूल्याचे बाबाचे फ्रेंड आहेत तर त्यांना मी थोडं इन्व्हाइट केलं आहे घरी. तर कशासाठी केलं आहे ते पण तुम्हाला नक्कीच कळेल. पण असं काही खास विशेष नाही आहे, पण मला बोलवायचं होतं त्यांना थोडंफार कामानिमित्त, तर मग मी त्यांना बोलवत आहे. आणि त्यानंतर इथे बऱ्याच काही गोष्टी आहेत आज मी जे काही करणार आहे ते. तर इथे सकाळचे वाजलेले आहे 9:30 आणि हे रॉंग दिसत आहे बरं का घड्याळ. तर इथे माझं ना वरण टाकलेलं आहे मी. आता ते कसं बघा शकता, तुम्हाला अंदाज येईलच काय आहे आज. तर आणखीन आता अमूल्य तर स्कूलमध्ये गेली आहे. अमूल्य यायच्या अगोदर माझ्याकडून जे जे काही कामं होत असेल ना ते मी नक्की करण्याचा प्रयत्न करते, कारण अमूल्य आल्यावर मला काही करू देत नाही आणि तिच्याच मागं मला पळावं लागतं.
तर इथे ना मी पूर्ण क्लीन करणार होती, कारण पाऊस आलेला होता आणि सगळं ते समोरचं गेटजवळचं पूर्ण खराब झालेलं होतं. त्यासाठी मला ते पूर्ण वॉश करून घ्यावं लागलं. त्यानंतर ते सगळं पुसून काढलं आणि पुसून जर नाही काढलं ना ते सगळं पावसामुळं आणि पाण्यामुळं खराब होऊन जातं आणि पाणी पण राहतं आणि मेन म्हणजे पाय पाय सगळे होऊन जातात त्याच्यावर. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मला करणं गरजेचं. आज मी अमूल्याला घ्यायला गेली होती स्कूलमध्ये, कारण मला थोडं काम होतं, मॅडमसोबत बोलायचं होतं त्या कारणाने, कारण तिला बुक्स वगैरे दिलेले होते मॅडमनी सगळे, तर ते सुद्धा त्याबद्दल विचारायचं होतं.
आहे.
आणि अमूल्याला तिकडून येताना मध्ये school सुटलं की फ्रूट हवेच आणि त्या कारणानं ती लगेच गाडी थांबवते, कारण पूर्ण पाठ झालेलं आहे तिचं.
काय? हो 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 देत आहे, थांब एक मिनिट.
क्या करना?
ये वाले, हाँ ये वो भी चाहिए.
चांगले नाही लागत ते, आंबट लागते.
आंबट लागते, पिकल्यावर गोड लागते ना, खाते ना ती, खाल्लं पाहिजे.
हा.
खुश खुश का? बॉक्सवाली बुक मागितली ना आपण त्यांना. नाही ती मोठी आहे, छोटी वाली पाहिजे, त्यांच्या हातात नाही बसत तेवढी. आहे ना ग? तुला लिहिता का येतं का एवढ्या मोठ्या बुक मध्ये?
नाही.
नाही, छोट्या बुक मध्येच लिहिता येतं ना. नाही नाही, छोटी साईज नाही है क्या? साईज वाली छोटी चाहिए.
आई, हे बॉल्स पाहिजे दुसरे.
काय? हो सगळे बॉल्स देते. काय काय पाहिजे सांगशील मला.
हे पाहिजे बॉल.
बॉल्स नाही आहे ते.
काऊन? आई, काऊन?
हे बघ बुक्स देते आणि तुला.
आई, मला पण पाहिजे. पाहिजे.
आई नोले पाहिजे.
काय करू? तू न्यू पेन्सिल घेतली अमू, हा आजच घेऊन दिली मी तुला. आणि तुझी ते जुनी पेन्सिल काय केली तू? ती आहे ना त्या कंपासमध्ये बघ, बघ आहे की नाही आहे तर. मग न्यू पेन्सिलला कशाला हे करत आहे?
मोठी पेन्सिल पाहिजे पाहिजे.
आ
भुका लागल्या सगळ्यांना.
पाणी
यायचं झालं काय स्वप्नीलचं?
कोणाचं? हा सगळ्यांचं झालं, हा सगळ्यांचं. आधी तर गुलाबजामुन ठेवले, ते गुलाबजामुन खाऊन घ्या.
आई पाणी पाणी.
तिखट काय लागलं?
भाजी दिली तिथं.
काय चालू आहे? काय चालू आहे? काय चालू काय आहे? आ नळ कोण बंद करणार आहे? अरे पाणी नका खेळू, पावसाळा चालू आहे बाळा, तब्येत खराब होईल तुमची. बस करा अमो, राहू दे बाळा, राहू दे. चाल चला, चाल चाल ना, अगं चाल ग. चल तू चाल, ठेवते. माझ्या अंगावर नको पुसू. चल बाई स्वर्णिक, होय तू होय, चल होय तिकडे. आता का आले तुम्ही इकडे? लक्षात ठेवा. जा आजीला कपडे काढ मागून. तर इतके सारे भांडे निघाले आहेत आणि आता मला ते भांडे घासणं आहे. म्हणजे इतकी हालत माझी खराब झाली होती ना आज, कारण घर भरपूर सगळे म्हणजे जेवण करायसाठी आले. मी काही video वगैरे काढू शकले नाही सगळ्यांचा, पण जे झालं माझ्याकडून शक्य ते मी केलेलं आहे. आणि माझ्या घरी ना मेन म्हणजे पाहुणेसुद्धा आलेले होते, ते बाहेरगावचे होते. अमूल्याचे म्हणजे यांचे तर मित्र येणारच होते, पण माझे पाहुणेसुद्धा आले होते माझ्या आईकडचे. त्याला तर ना मला त्यांच्यासाठी सुद्धा थोडंसं नाश्ता वगैरे केलं. थोडी खूप धावपळ झाली होती आणि मी आत्ता रिलॅक्स झालेली आहे. मुलंसुद्धा खेळले आणि झोपले मेन म्हणजे. आणि आता हा जो भांड्याचा आठवडा आहे, ते सगळे भांडे पडलेले आहेत. आता मला ते भांडे घासायचे आहे. म्हणतात ना की 10 मिनिटाची इडली आणि दिवसभर काम करायचं. आणि भांड्याचा आठवडा तर बघा, बघू शकता तुम्ही, खूप सारे भांडे आहे माझे धुवायचे. मला ते भांडे धुणं आहे, आणखी आवरसावर करणं आहे तर बाकीचं. आणि त्यात पाऊससुद्धा खूपच जोर करत आहे येण्यासाठी. माहिती नाही काय होतं आहे त्या पावसाला, काय माहिती. आता अमूल्याच्या मस्ती झालेल्या आहे. अमूल्याला दुकानातून जे नोटबुक सांगितली होती ती नोटबुक्स दिलेली आहे आणून. म्हणजे जातानाच तुम्हाला सांगितलं तिला, म्हणजे तिच्यासाठी घेतलेलं होतं नोटबुक्स, पेन्सिल ऑलरेडी होतं. पण मुलं काय करतात की शाळेमध्ये जातात ना, जेव्हा मॅडम सांगतात की लिहायसाठी त्यांना काही ना काही, तेव्हा ना पेन्सिल, शॉर्पनर म्हणजे इरेजर ते सगळं हरवून आणतात. मग एक्स्ट्रा पाहिजे घरात, जेणेकरून म्हणजे वेळेवर धावपळ व्हायला नको आणि जायचं दुकानामधून आणायचं असं नाही झालं पाहिजे. म्हणून त्याच अगोदर मी ते ठेवून घेतलेली आहे, पेन्सिल घेऊन घेतलेली आहे. आणि अमूल्याचं कसं आहे माहिती आहे का, सकाळी ना तिला मीच पाहिजे सोडून देण्यासाठी, तिला मला डेली सोडून द्यावं लागतं. तिचे बाबा आणि मी, आम्ही दोघं पण जातो. पण येताना आहे ना, मी असली किंवा नसली तिला काही फरक पडत नाही. पण हां, बाबा पाहिजेच, कारण बाबा येताना तिला फ्रूट घेऊन देतात. जसे की आज तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये की फ्रूट घेतलेले होते तिच्यासाठी. तिला एक ॲपल तर हवंच, किंवा मग अदरवाईज जी काही फ्रूट दिसत आहे त्यामधलं एक हवं, पण एकच हवं, पण तिला पाहिजे. आणि जेणेकरून ती थोडी शांत तर बसेल. पहिल्यांदा तर असं झालं होतं, ज्या फ्रूट्सच्या दुकानामध्ये जायचे ना ते, तर त्या फ्रूटच्या दुकानामध्ये थोडेसे जेम्सचे जे छोटे छोटे बॉल राहतात ना ते राहत होते, तर ते तिला हवं होते. आणि किंडर जॉय, जसं की आता इतकं मोठं नाही होऊ शकत ना किंडर जॉय, कारण खाणं पण चांगलं नसतं कोणत्याच गोष्टी, चॉकलेट वगैरे. त्यामुळं ते दुकान त्यांनी स्किप केलं. तर दुसरे जे बाहेर जे साईडनं राहतात ना चार चाकीवरती दुकानं, त्या दुकानावरती त्यांनी सामान घेणं चालू केलं. कारण डायरेक्टली जे पहिल्यांदा दुकानामध्ये जायचं त्यावेळी तिथे सगळे मुलांचे खेळणे वगैरे राहायचे आणि डॉल सगळं काही तिला एक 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 हवं होतं. मग आता त्यांना कळालं की हे काही बरोबर नाही आहे. जे साईडनं जे आपले रोडच्या साईडनं जे दुकानं राहतं ना, ते त्याच दुकानामधून तिच्यासाठी फ्रूट घेतात आणि नंतर घरी येतात आणि मला सांगते की आई आज असं असं झालं स्कूलमध्ये, आज मॅडम मला रागवलं, माझ्यावरती डोळे काढले, मी ना थोडी रडली, मी ना टिफिन फिनिश केला नाही, अशा भरपूर साऱ्या गोष्टी मला ती सांगतात. आल्यानंतर पहिल्यांदा मला ना तिच्याच सगळ्या गोष्टी ऐकावं लागते. एक तास माझा त्याच्यातच जाते, म्हणून मला लवकर लवकर काम करावं लागतं. आणि आजचं माझं कामाचं असं झालं आहे की आज थोडंसं मी एक्स्ट्रा बनवले होतं खायसाठी, तर त्या कारणानं मला थोडा खूप टाईम लागला स्वयंपाकाला, कामाला. तर पुढे आणखीन दाखवतेच. आणि आजचा माझा video कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.